हॅलो, कसे आहात सगळे? तर आता आम्ही अथिराला स्कूलमध्ये सोडून घरी चाललो आहे आणि अं, थोडे दिवस चाललो नव्हतो आम्ही, कारण मध्ये सॅटर्डे संडे अथिराला दोन दिवस स्कूलमध्ये सोडला नाही. तर अं, आता चालायचा विचार करतो, एक दहा पंधरा मिनटं आम्ही चालायला, पण पाऊस पकडलेला आहे आणि अर्धा पाऊण तासापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे चिखल वगैरे असणार आहे. पण आमच्या साहेबांना जर चालायचं असेल तर मला पण एक दहा पंधरा मिनटं चालावं लागेल. पण मला आज अजिबात मूड नाही आहे, कारण माझी झोप तर अजिबात झालेली नाही आहे. रात्री बऱ्यापैकी लेट झाला आणि सकाळी पण धावपळ धावपळी, डब्बा वगैरे सगळं, त्यामुळे माझी झोप अजिबात झालेली नाही. बट साहेब चालायला जाणार असते तर मग मला जावं लागणार आहे. सो आपण आता त्यांना विचारूया जात आहेत की नाही चालायला. हो, चालायला जाऊयात की?
हम्म.
हं? मग मागे जाऊयात की के के मध्ये चालूयात? इथे बघा चालू असेल तर इथेच जाऊयात, कारण मागे खूप सारा चिखल झाला असेल घराच्या मागे आमच्या, कारण पाऊस पडून गेलेला आहे.
ओके. हो काय?
सो बघतो आम्ही इथे जागा असेल, नाही तर मैदानात जाऊया ना चालायला. चला दोन राऊंड मारूया मैदानात मागे करण्यापेक्षा. सो आम्ही घराच्या मागे चालायला नाही जात आहोत, इथे आझाद मैदानामध्ये जातोय, कारण मागे खूप सारा चिखल झाला असेल, कारण अर्धा पाऊण तासापूर्वी पाऊस पडला होता, त्यामुळे इकडेच जातोय. आणि इकडे एक दोन राऊंड मारून मग घरी जातो, कारण मैदान खूप जास्त मोठं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि चला मग चालायला जाऊयात आपण. तर हे आपलं आझाद मैदान, दोन राऊंड मारतो आम्ही आणि मग घरी जातो. जर पाऊस आला तर आम्हाला भिजायला होणार, पण तुम्ही बघू शकता वातावरण वाटतंयच पावसाचं आहे. पण बघूया एक दहा पंधरा मिनिटात आला नाही तर आमचं चालून होईल, आणि आलाच तर मग थोडंसं भिजावं लागेल आम्हाला. साहेब चला, कारण साहेबांना सांगितलंय चालण्यासाठी आणि त्यांच्यामुळे मग मी पण चालायला जाते. सो जाऊयात आता. वातावरण तर पावसाचं झालेलंच आहे, पण जातोय आम्ही थोडीशी रिस्क घेऊन. इथून जाऊया ना की तिकडूनच रस्ता आहे. इथून असं जाऊन इकडे जाऊया आणि तिथून सर्कल मारून पुन्हा येऊयात. ओके चलो. शूज का नाही घातल्यात? सो आम्ही आता इथून असे चालतोय, हा सर्कल घेतो पूर्ण, तिकडनं त्या गाड्या दिसत आहेत, तिथून मग इथपर्यंत येतो आणि तिथून पुन्हा इकडे. पाऊस आला तर पटकन जाता येईल. सो असं आम्ही जरा चालून घेतोय. पाऊस तुम्ही बघू शकता येणार आहे मला असं वाटतंय. बघूया, साहेबांचा टाइमपासमुळे तर पाऊस नक्कीच येईल. अहो चला पटकन, काय बघताय काय बघताय? चला पटापट चालू आहे, एक राऊंड तरी मारूया. चलो वन टू थ्री स्टार्ट.
पाय सरकणार नाही ना? नाही वाटतंय थोडंसं. स्लिपी वाटतंय.
माझे ना वाटत.
खरं तर मला चालायची अजिबात गरज नाही आहे, पण साहेबांना डॉक्टरांनी चालायला सांगितलं आहे आणि त्यांच्यामुळे मी चालायला येते, कारण माझं वजन एवढं काही फार नाही आहे आणि मी ॲक्च्युली मेंटेन ठेवलं आहे अतिरा झाल्यानंतर, त्यामुळे मला चालायची गरज अजिबातच नाही आहे. बट साहेबांमुळे येते आणि तेवढं थोडंसं छान वाटतं सकाळी चालल्यामुळे. चालतोय आम्ही पटापट पटापट, कारण पाऊस यायला नको. पाऊस आला तर आम्ही दोघं पण भिजणार आहोत, कारण छत्री घेऊन चालण्यासारखं काहीच नाही आहे. मग तर काय अर्थच नाही, असं वाटेल फिरायला बिरायला आलोय. तर मी पटापट पटापट चालतोय आम्ही. चलो फास्ट. गवतातून चाला, गवतातून पाय सरकेल, गवतातून चाला. खूप जास्त स्लिपी वाटते, त्यामुळे ना आम्ही इथून असे राऊंड मारतोय, कारण हे सर्कल मारताना तिथे पाणी वगैरे साचलेलं आहे आणि साहेबांनी तरी चप्पल घातले, त्यामुळे ती तर स्लिप मारते. त्यामुळे मी आम्ही असे मारतोय सर्कल, कारण इथे नाही आहे काही माती असल्यामुळे पाय सरकण्याचं काही हे नाही होते. त्यामुळे असे आम्ही सर्कल मारून घेतोय. गाडी तशी आम्ही लांबच लावली आहे आणि पाऊस थोडं थोडंसं पडतोय असं वाटतंय. सो आता पटापट चालून घेतो आणि भेटूया थोड्या वेळात मग. तर बऱ्यापैकी आमचं चालून झालेलं आहे, पंधरा मिनिटं होऊन गेलेत आणि साहेबांना अजून थोडंसं चालायचं आहे. पण पाऊस बघा वरती पूर्ण ढग काळे झालेत आणि केव्हाही येईल. मी जाऊन तिथे गाडीच्या इथे बसते, कारण मला काही भिजायचं नाही आहे, कारण सर्दी बिर्दी मला लगेच होते. साहेबांना चालू देत आणि मी जरा त्या कॉर्नरला जाऊन थोडा वेळ बसून घेते मी, कारण साहेब थोडेसे <coughs> चालताय, म्हणजे चालतायत ते. आणि त्यांना ॲक्च्युली चालायची गरज आहे, कारण वजन खूप जास्त त्यांचं वाढलं आणि डॉक्टरांनी स्वतःच सांगितलं की थोडंसं डाईट आणि morning walk घे, थोडंसं वजन कमी होईल, त्यासाठी ते चालतायत आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न. सो करतायत कंटिन्यू. पण पाऊस बघा, बापरे, हे पूर्ण ढग काळे झालेत. आणि आझाद मैदान पण तुम्ही बघू शकता केवढं मोठं आहे. हे आझाद मैदान इंग्रजांच्या काळापासूनचं आहे. हे खूप फार लांबपासून तिकडून पर्यंत ते इथून संध्याकाळी व्हॉलीबॉल क्रिकेट वगैरे खेळतात इथे मुलं. तर कंटाळले, पण साहेब आता पुन्हा राऊंड मारायला गेलेत. स्वतः निघू आम्ही घरी जायला.
आहो चला जातोय आता आम्ही. साहेब आलेत आणि जातोय आम्ही आता. मला खूप दम लागलेला आहे. गाडी इथे पार्क केली आम्ही. आणि मला असं वाटतंय की पाऊस नसेल तर इथे चालायला काय हरकत नाहीये. चला पटकन, पाऊस येतोय. साहेब मला खूप जास्त ओरडणार आहेत, कारण मी दोन फेरी त्यांना माझा चष्मा शोधण्यासाठी पाठवली आणि जो मी इथे विसरले होते, कारण बोलले पाऊस वगैरे येईल आणि मग भिजेल, काय अर्थ नाहीये चष्मा घालण्यात. त्यामुळे मी चष्मा नव्हता घातलेला आणि इथे ठेवला होता. आणि साहेबांना फोन करून सांगितलं की माझा चष्मा नाही आहे, मी व्हिडिओ बघत होते आता की झालेला, तर त्यांना बोलले की चष्मा नाही आहे, जरा चेक करा, जरा जाऊन राऊंड मारा, मी जिथे जिथे चालले तिथे. आणि आता मला ओरडणार आहेत. चष्मा इथे आहे माझ्याकडे. त्यांच्या शूजचाच काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
भेटला ना?
नाही,
नाही नाही, गाडी मला वाटलं मी मला एवढं शोधतोय.
गाडी ठेवलेला मला लक्षातच नाही. बरोबर पंधरा मिनिटांनी चाललो, साडेनऊ पाच झालेत आणि आता जातोय घरी आम्ही पटापट.
आता घरी जातोय आम्ही.
बापरे, पुढं आम्ही छानपैकी चाललोय आणि साहेब म्हणतात की बाहेर नाश्ता करूयात. काय अर्थ आहे सांगा मला. हा काय करूयात, घरी जाऊयात की
नको, नाश्ताच करूया आता. बाहेर आलोय जायचं, नाश्ताच करून जाऊ.
बाहेर आलो म्हणजे आपण दररोज बाहेर येणार आहोत, म्हणजे दररोज नाश्ता.
नाही, आज तर करूयात फक्त.
आणि ते एक व्हेज रेस्टॉरंट आहे, खूप सुंदर असं सकाळचा मॉर्निंगचा नाश्ता, लंच वगैरे छान भेटतं. तर मी तुम्हाला दाखवते. साहेब अजून आलेत नाही, कुठे गाडी लावतायत काय माहिती. आणि बाहेरचा इकडे इकडे दापोली आणि इकडे दाभोळ, इकडे दाभोळ आणि इकडे दापोली, इथे मध्येच आहे. ते सांगितले दोन प्लेट.
चालेल.
सो इडली मागवले दोघांनी पण. साहेब सुरुवात करताय. थोडंसं हेल्दी पण, आणि हे रेस्टॉरंट घरगुती आहे त्यामुळे खूप छान भेटतं, असं बाहेरचं खाल्ल्यासारखं काही वाटत नाही. आणि चहा दोन. चल गाडी इथे लावलंय, पण मी जाते सोनचाफ्याची फुलं आणायला. दादा सोनचाफा?
संपला.
अरे बापरे, मला सोनचाफा होता. मग कुठले आहे त्याच्यात? जास्वंदच आहे,
जास्वंद गुलाब आहे.
मोगरा विगरा नाही ना?
मोगरा पण संपला.
लगेच
नाही
ते कुठले आहेत? गुलाब येलो आहेत.
हो, येलो मिक्स आहेत रेड आणि येलो.
दे मग, कशी देता येईल?
हो हो हो.
दहा रुपयाची?
दहा रुपयाची देऊ.
हा दे. सोनचाफा होता. Thank you. चला, सोनचाफा नाही भेटला साहेब, सोनचाफा नाही घेतला, गुलाब घेतला. सोनचाफा नाही भेटला मला, सोनचाफा पाहिजे होता.
पप्पा.
सो आमचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि माझ्या डोळ्यावर इतकी झोप आहे, आंघोळ केल्यामुळे ती झोप थोडीशी उडाली होती, पण आता मला पुन्हा झोप यायला लागली आहे. मला वाटत नाही आता घरी जाऊन कामं बिमं करेन, कारण थोडा वेळ मी जरा अर्धा पाऊण तास झोपेन आणि नंतर साडे अकरा वाजता वगैरे डाळीला फोडणी किंवा भाजी वगैरे काय घालायची असेल ते घालेन, कारण सकाळी चपाती भाजी झालेली आहे, अथिराला स्कूलला पाठवायचं होतं. तर तर बाकीचं असं आहे बेसिक, ते करेन जरा उठल्यावर, कारण मी आता खरंच झोपणार आहे, इतकी झोप आली आहे. सो असं असतं आमचं मॉर्निंगचं शेड्यूल. सो बऱ्याच गोष्टी मला दाखवायच्या राहिल्या, कारण घरी जाऊन आम्ही नाश्ता करतो, त्याच्यानंतर थोडा वेळ आवरावर असते माझी, तर त्या सगळ्या मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये घेईन. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात आणि भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपले सगळे ब्लॉग बघत राहा.